शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी, तीन लाखांचं अनुदान. तुम्ही पशुपालन करताय का? हो, तर मग ही बातमी तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली गाय गोठा अनुदान योजना तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणेल. तुमच्या जनावरांना आधुनिक आणि मजबूत गोठा बांधणीसाठी तीन लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. आता हे अनुदान जनावरांच्या संख्येवर अवलंबून आहे. जर तुमच्याकडे एक ते पाचमध्ये जनावरांची संख्या असेल तर सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचं अनुदान तुम्हाला मिळेल. जर तुमच्याकडे जनावरे सहा ते दहा या संख्येमध्ये असतील तर एक लाख चोपन्न हजार तीनशे शहात्तर रुपयांचं. जर अकरापेक्षा जास्त जनावरे असतील तर दोन लाख एकतीस हजाराचं व वीसपेक्षा जास्त जनावरं असतील तर तीन लाखांचं अनुदान मिळेल. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत तर ऐका. पहिलं आधार कार्ड, दुसरं जमिनीचा सातबारा उतारा, तिसरं बँक पासबुक, चौथं गोठा बांधणीचा आराखडा व पाचवं जनावरांची माहिती. अर्ज कसा करायचा आहे तर ऐका. तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन योजनेच्या लाभासाठी ठराव मंजूर करून घ्या. त्यानंतर तुम्ही जिल्हा कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊन अर्ज घ्या व तो भरून जमा करा. एकदा का तुमचा अर्ज मंजूर झाला की अनुदानाची थेट रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. हा व्हिडिओ होता महत्त्वपूर्ण पशुपालनाविषयीचा. जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. योजना घरपोचला.